Audio Jungle. Audio Jungle.
आज सालाबादाप्रमाणे कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेस आज सुरुवात झालेली आहे. आज देवाचं आगमन या ठिकाणी मंदिरात झालेलं आहे. आत्ताच काही वेळापूर्वी आज देवाचा नैवेद्याचा कार्यक्रम असेल आणि संध्याकाळी सर्व काठ्यांचा तैलाभिषेक आणि गाव प्रदक्षिणा होणार आहे. आणि त्यानंतर उद्या महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे उद्या सदरबासिंग मिरवणूक आणि अघोरीचा कार्यक्रम, जे या पश्चिम महाराष्ट्रात आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीत कधीही न झालेला कार्यक्रम आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी या पंचक्रोशीतील लोकांनी उद्या दुपारी 5 वाजता बरोबर मेन रोडवरनं मिरवणूक चालू होणार आहे आपल्या शिवयोगेश्वर मठापासून आणि ती सांगता या ठिकाणी देवस्थानमध्ये येऊन होणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जनावरांचा बाजारही भरवण्यात आलेला आहे. कालपासून या ठिकाणी अनेक जनावरांचे शेतकरी या ठिकाणी जनावरं घेऊन येत आहेत आणि कुस्त्यांचा मोठा फडसुद्धा या ठिकाणी 25 तारखेला संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. आणि 2 कन्नड सामाजिक नाटक ही या ठिकाणी अनेक विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी पंच कमिटीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. यंदाच्या या उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय मळशीत शिंगडगावजी, मलकरशी जोडमोटे, रेवणशी जोडमोटे, साताप्पा जोडमोटे यांच्यासह सर्व या देवस्थानचे सद्भक्त या ठिकाणी उपस्थित असून येणाऱ्या 26 तारखेपर्यंत हा जत्रा या ठिकाणी चालणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्वच धर्मीय लोकांनी या ठिकाणी याचा लाभ घ्यावा आणि 5 ते 6 दिवस या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी दासोची म्हणजे जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी पंच कमिटीच्या वतीनं विनंती करतो.